जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, पुढच्या वीकमध्ये मार्केट किती पडणार आणि कुठून रिकवर करणार ते सगळं डिटेलमध्ये डिस्कस करूया. सोबतच मंडेचा एक आपण व्ह्यू पण बनवूया, best demand and supply zones कुठे मिळत आहे ते सगळं डिटेलमध्ये इथे डिस्कस करूया. पण समोर जाण्याआधी इथे मी जे प्रिव्हियस व्हिडिओ तुमच्याकरता घेऊन आलो त्याचा काय रिझल्ट होता, हा डिमांड झोन दिलेला, राईट. तुम्ही बघू शकता डिमांड झोन दिलेला म्हणजे मी सांगितलं होतं की याला आता हा फक्त हर्डल बनलेला आहे, राईट. इथे टॅप झाला जो की आपण पकडूच नाही शकलो, राईट. नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की क्लोजिंगवर तुम्हाला एक सप्लाय झोन मार्क करायचा आहे. जर गॅप डाऊन ओपन झाला तर तुम्ही बघू शकता परफेक्टली आपल्या इतक्या स्पीडने गेला मित्रांनो आपल्या क्लोजिंगवर आणि बघा खाली आलेला आणि फायनली आपला तो झोन ब्रेक झालेला आहे. फ्युचरचा चार्ट आहे, मी झोन डिलीट करत आहे, आता त्याचं काम नाही आहे आपल्याला. आपण आधी मोठा व्ह्यू बनवूया निफ्टीमध्ये, राईट. नंतर मंडेचा व्ह्यू आपण इथे तयार करूया, राईट. तुम्हाला आठवत असेल मी तुम्हाला 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी निफ्टीची व्हॅल्युएशन ज्यावेळेस निफ्टी 26,000 होता त्यावेळेस मी सांगितलं की निफ्टीची व्हॅल्युएशन ही 21,000 असायला पाहिजे फंडामेंटली. आता तुम्ही बघू शकता 22,700 600 वर प्ले करत आहे, म्हणजे ऑलमोस्ट आलाच आहे. म्हणजे मार्केट काय करतं, चान्स देता एंट्री करता, राईट. सो चला डिस्कस करूया काय व्ह्यू आहे. बघा जे तुम्ही ब्ल्यू लाईन बघत आहे ना, हा मी डेलीवरचा ट्रेंड मार्क केला, एकाच टाइम फ्रेम मध्ये समजावून सांगतो दोन्ही पण. हा डेलीवरचा ट्रेंड मार्क केलेला आहे जो की बेरिश आहे, डाऊन ट्रेंड आहे. आणि then हा रेड जो लाईन दिसत आहे तो माझा आवरली ट्रेंड आहे. आता हा कशासाठी मार्क केला ना थोडं समजून घ्या, यामध्ये खूप चांगलं लर्निंग आहे, राईट. आणि कुठून पुलबॅक घेणार ते सगळं डिस्कस करूया. हा, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, राईट. चला आता बघा इथे काय आहे, हा लोअर हाय रेडी झालेला आहे, राईट. याला ब्रेक केला, लोअर हाय रेडी झालेला आहे इथे, राईट. आता नेक्स्ट काय आहे, लोअर लो रेडी व्हायचं आहे, प्रोसेस चालणार. जसं इथे लोअर लो रेडी झाला, मी एक घंट्याबद्दल डिस्कस करत आहे, एक घंट्याच्या ट्रेंड बद्दल. आता तो खाली कुठल्या ना कुठल्या डिमांड झोन वरती ना lower high ready, sorry lower low ready करणार आणि पुलबॅक देणार, पुलबॅक देणार. मग तो इथपर्यंत पुलबॅक देऊ शकतो, राईट. हा झाला आवरली, सेम कॉन्सेप्ट, राईट. हा स्विंग रेडी झालाय तर तो नंतर आता हा जर आवरलीचा सायकल कंप्लीट आली, राईट, सायकल ऑलमोस्ट कंप्लीट होत आली, कारण की तुम्ही बघा इथे डेलीचा लोअर लो तोडून खाली आलेला आहे मार्केट. सो डेलीचा पण याला लोअर लो रेडी करावं लागणार, तर सो इथे पण मार्केट येऊ शकतं. आता कुठे, इथे, आता ते खाली थोडं जाऊन असं पण येऊ शकतं, राईट. सो लक्षात ठेवा. आता मी हा कनेक्शन कसं जोडायचं आहे तुम्हाला बघा. आता लोअर लो रेडी होण्याची प्रोसेस आहे, या झोनवर रेडी होऊ शकतो 22,615, 22,571, म्हणजे इथनं मार्केट वरती निघू शकतं असं, राईट. समजलं, इथनं मार्केट वरती निघू शकतं. पहिलं आधी हा लोअर लो एक घंट्याकरता होऊ शकतो आणि जर इथनं मार्केट जर खाली आलं तर नवीन लोअर हाय होणार, याला जर तोडला तर हा नवीन लोअर हाय होणार आणि याला जर तोडला तर डेलीचा लोअर हाय रेडी होणार, राईट. जाऊ द्या ते, आता समजलं नसेल तर लक्षात ठेवा. बघा इथे या झोनला जर रिस्पेक्ट नाही दिला, म्हणजे रिस्पेक्ट देऊ शकतो तो, 1 मिनिटमध्ये जाऊन कन्फर्मेशन घ्यायचं आहे, वरच्या डायरेक्शनने निघाली तर एंट्री करायची आणि थोडा चांगला वरती गेला तर आपल्याला समजून जाणार की इथे येणार म्हणून, ते मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणारच. हा झोन जर तोडला, दोन्ही वेळेने तुम्ही वापरू शकता. हा झोन जर तोडला, हा झोन कुठला 22,615 आणि 22,571 खालच्या साईडने, याला जर तोडला तर मग नेक्स्ट झोन काय होतं, इथे इथपर्यंत आपण बेरिश होणार, आणखी आणखी इथे आपण पुटमध्ये एंट्री करत जाणार, छोटे छोटे ट्रेड घेणार, 22,123 आणि 22,997 खाली, राईट. या झोनला तोडला तर नेक्स्ट 22,21, 413 आणि 21,246 याला तोडला तर आणखी एक चांगला मोठा फॉल आपण निफ्टीवर एक्सपेक्ट करू शकतो, हा लास्ट झोन जर तोडला तर. ठीक आहे, आता हा दूर आहे, आपण डेलीच व्हिडिओ बनवतो, राईट. सो याला सोडा, आता तुम्हाला समजलं असेल, राईट. आणि इथे लक्षात ठेवा, हा जर लोअर हाय तुटला, हा लोअर हाय जर तुटला तर एक वरती चांगली स्ट्रॉंग रॅली आपण एक्सपेक्ट करू शकतो. कुठपर्यंत करू शकतो? इथपर्यंत, राईट, डेलीच्या लोअर हाय पर्यंत. म्हणजे कुठपर्यंत करू शकतो? इथनं इथपर्यंत करू शकतो, राईट. I hope समजलं असेल. आता व्ह्यू काय आहे, कसा बनवला, मार्केट कुठून कुठे मूव्ह होऊ शकतं, काय नाही, मी सगळं सांगितलं. आता मंडेची तयारी करूया, छोट्या टाइम फ्रेम मध्ये येतो, राईट. लक्षात ठेवा, हा जर आता मी इथे ब्लॅक लाईन दिलेली आहे, हा 5-15 मिनिटाचा ट्रेंड आहे. हा जर ब्लॅक लाईन तुटली तर आपण एक बुलिश मूव्ह एक्सपेक्ट करू शकतो. तो कुठपर्यंत असणार? अवरली वाला जो आपला लोअर हाय आहे ना, इथपर्यंत, इथपर्यंत, राईट, इथपर्यंत असणार. I hope समजा तुम्ही थोडंसं समजलं नसेल तर बॅक करून व्हिडिओ बघा, खूप म्हणजे हे डायरेक्शन माहीत असणं बहुत पुष्कळ गरजेचं आहे. तोपर्यंत तुम्ही ना कॉल पुट कॉल पुटच करत राहणार. ज्यावेळेस तुम्हाला डायरेक्शन माहीत होणार त्या डायरेक्शननी तुम्ही मग वरच्या डायरेक्शननी कॉल घेणार, खालच्या डायरेक्शननी पुट घेणार. हे पुष्कळ इम्पॉर्टंट असतं मित्रांनो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर करून घ्या, बेल आयकॉन दाबा. सोबतच टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओच्या फर्स्ट कॉमेंटमध्ये आहे, त्यांनी टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. आता चला, मी इथे झोन मार्क केलेला आहे, मंडे करता आपण डिस्कस करूया. 22,851 वरती 22,874 इथे जर आला तर तुम्ही 1 मिनिटमध्ये खालच्या डायरेक्शननी पडते की नाही बघायचं आणि झोन मार्क करायचं, पुल बॅकवर एंट्री घ्यायची. तुम्हाला जसं पण वाटेल इथे कन्फर्मेशन घ्या, हा सप्लाय झोन आहे, कन्फर्मेशन घ्या. पडताना तुम्हाला कन्फर्मेशन मिळालं तर त्यामध्ये तुम्ही एंट्री घेऊ शकता. I hope तुम्हाला समजलेलं असेल. त्यावरती आणखी एक सप्लाय झोन मार्क केलेला आहे 22,911, 22,957 इथे पण कन्फर्मेशन घ्यायचं. कन्फर्मेशन म्हणजे काय, या झोन मधून पडणार आहे की नाही, तुम्ही कुठल्याही कॉन्सेप्टने तुम्हाला जे माहित असेल त्या कॉन्सेप्टने घेऊ शकता, राईट. वरती ब्लॅक लाईन सांगितली, याला जर तोडला तर आपण एक बुलिश मोड मध्ये जाणार, कुठपर्यंत, तर अवरलीच्या लोअर आहे पर्यंत, राईट. I hope समजलं असेल. यावरती सप्लाय झोन आणखी मार्क करा, सगळे सप्लाय झोन मार्क लिहित जा. 23 22 23,229 वरती 23,317, यावरती आणखी एक सप्लाय झोन लिहून घ्या, 23,743, 23,798. कन्फर्मेशन सगळीकडे घ्यायचं आहे, राईट. क्लोजिंगवर कसं, आज जसा क्लोजिंगवर रिवॉर्ड मिळाला तो कसा घ्यायचा ते सांगतो. खालचे झोन मी सगळे सांगितलेले आहे, राईट. सो हे झालं आपल्या निफ्टी कशाबद्दल? मंडे बद्दल. हा इथनं खाली येऊ शकतो किंवा इथनं खाली येऊ शकतो, ठीक आहे, किंवा इथे पण या पॉइंटवर पण जाऊन खाली येऊ शकतो. मी जास्त काही झोन मारलेले नाही आहे, कारण की यांनी काय केलेलं आहे, हा 15 मिनिटचा आता एक पुलबॅक देऊ शकतो, राईट, पुलबॅक देऊ शकतो आणि नंतर खाली येणार, राईट. I hope समजलं असेल मंडे करता मी काय बोलत आहे, राईट. आता क्लोजिंग वरती जर गॅप डाऊन ओपन झाला तर क्लोजिंग वरती झोन मार्क करायचा, सप्लाय झोन मिळणार, खालच्या डायरेक्शनने एंट्री घ्यायची. गॅप अप झाला तर क्लोजिंग वरती मार्क करायचा डिमांड झोन आणि वरच्या साईडने एंट्री घ्यायची, राईट. I hope समजलं असेल क्लोजिंगचं पण. आता बँक निफ्टीवर वळूया. बँक निफ्टीवर मी डायरेक्ट एंट्री का म्हणतो मित्रांनो, तुम्हाला इथे बँक निफ्टीमध्ये मी समजावून सांगतो, ठीक आहे. डायरेक्ट एंट्री अवॉइड करा का म्हणतो, हा झोन तितका हमखास नव्हता, मी तुम्हाला बोलताना पण सांगितलं असेल, कारण आणि हा टेस्टेड पण होता, इथनं थोडासा रिवॉर्ड दिला होता. बघा तोडला तो डायरेक्टली 1 मिनिटमध्ये आपल्याला इथे कन्फर्मेशनच नाही मिळालं, राईट. हा इथे आल्यावर आपल्या झोन पासून जवळून गेलात, बघा स्टॉप लॉस जाऊन पण कन्फर्मेशन देऊ शकतो किंवा एंट्रीच्या आधी पण देऊ शकतो. इथे मिळालेला आहे कन्फर्मेशन, तुम्ही जाऊन 1 मिनिटमध्ये चेक करून घ्या, ठीक आहे. आता आपण हा माझे जर तुम्हाला ऑप्शनवरचे व्हिडिओ बघायचे असेल तर ते टेलिग्राम चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्यांनी तुम्ही बघू शकता, राईट. आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायची लिंक, व्हॉट्सअप चॅनल जॉईन करायची लिंक फर्स्ट कॉमेंट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये असणार, जिथे मी मार्केट ओपन होण्याआधी लेवल्स देतो, हे लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने आता हा मी डिलीट करून टाकतो, राईट. अशा पद्धतीने त्याचा आपण यूज करतो. डेलीमध्ये जाऊया, बेरिश व्ह्यू आहे बँक निफ्टीवरती, राईट. इम्पॉर्टंट होणार ही ब्लॅक लाईन, याला जर तोडतो 47,740 तर आपण या झोनवर टॅप करणार बँक निफ्टी आणि इथनं पुलबॅक देण्याचे चान्सेस आहेत. 47,148, 46,751 मोठा झोन आहे, राईट. इथनं तो इथे एक लोअर लो रेडी करू शकतो. अशा पद्धतीने 1 आवरच्या ट्रेंडचा विचार केला तर, राईट. I hope समजलं असेल. आणि याला झोन तोडला तर मग ह्या शेवटला पॉइंट आहे 46,101, याला तोडला तर मग मला वाटतं चांगला एक स्ट्रॉंग बेरिश मूव आपण बँक निफ्टीमध्ये बघू शकतो, राईट. वरच्या साईडनी जर याला तोडला 50,797 तर वरती बँक निफ्टी निघण्याचे चान्सेस वाढून जातात, राईट. इतकं लक्षात ठेवा. नंतर झोन्स मी आहे ना छोट्या टाइम फ्रेममध्ये. आता आपण मंडेची तयारी करूया. मंडे करता मी इथे एक झोन मार्क केलेला आहे 49,272 सप्लाय झोन, 49,390. इथे गेल्यावर 1 मिनिटमध्ये कन्फर्मेशन घ्यायचं पडते की नाही आणि मग खालच्या डायरेक्शननी काम करायचं. वरती एक सप्लाय झोन मार्क केलेला आहे 49,608, वरती 49,673. वरती म्हणजे सप्लाय झोन आहे तर वरती स्टॉप लॉस होणार. इथे एक सप्लाय झोन मार्क केलेला आहे. सगळ्या व्हॅल्यूज नोट करा, सगळीकडे कन्फर्मेशन घ्यायचं, राईट.
49 9 49,906, 50,035, वरती 50,184, त्यावरती 50,300, राईट. सो इतकेच असू द्या लक्षात, आपण नंतर मग बघूया, नाही तर वरचा झोन एक लिहून करून घ्या नोट तुम्ही. पण 51,168, 51,386. तुम्ही बघता की आपल्या प्रत्येक झोनला म्हणजे कसा तो रिवॉर्ड देते. हा, जिथे डायरेक्ट तुटतं तिथे काही वादच नाही, मी तुम्हाला आधीपासूनच सांगतो. खालचे झोन मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले, हा नोट करा एक झोन 48,611, 48,378, इथे टॅप होऊन वरती मी सांगितलं ना, इथे एक तुमचा स्विंग रेडी होऊ शकतो एका तासाचा लोअर लो, राईट. सो हे लक्षात ठेवा. त्याखाली हा पण एक बरा वाटत आहे झोन, तो पण नोट करा, 48,176, 47,948, राईट. अशा पद्धतीने I hope note केलेलं असेल. क्लोजिंग बद्दल मी ऑलरेडी निफ्टीमध्ये सांगितलंय, तसंच इथे पण तुम्ही यूज करायचं. व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका आणि कॉमेंट करायचं विसरू नका. भेटूया मंडे आणि डिस्कस करूया मंगळवारी काय होणार डिटेलमध्ये, राईट. चला तर thank you everyone for watching.